नमस्कार. आता जीवा आणि काव्याची मैत्रीण घरी आलेली असते आणि नंदिनीला ती जीविका वाटते, पण ती जीविका नसून अनिशा असते. आता अनिशा ही नंदिनी आणि घरच्यांशी छानपैकी गप्पा मारत असते. आता काव्यासुद्धा येते आणि अनिशा धावत जाऊन काव्याला मिठी मारते आणि तिला बुके देते. आधी ती मैत्रीण आल्यापासून काहीतरी विचित्रच बोलते असं नंदिनीला वाटत असतं, कारण ती बुके घेऊन आली तेव्हा ती जीवाला म्हणते, हा बुके तुझ्यासाठी नाही तर हा काव्यासाठी आहे, कारण काव्याला फुलं आवडतात आणि लग्न झाल्यावर मला काव्या कशी दिसते आहे हे बघायचं आहे. तेव्हा नंदिनी विचार करते, ही अशी का बोलत असेल. आता काव्या खाली येते तेव्हा अनिशा आणि काव्या खूप गप्पा मारत असतात. आता लगेच अनिशा जीवाला म्हणते, जीवा तू सुद्धा ये ना आमच्यासोबत गप्पा मारायला. तेव्हा जीवा नको नको म्हणत असतो, तरी अनिशा त्या तिला त्याला जबरदस्तीने घेऊन जाते आणि तिघं मिळून गप्पा मारत असतात. आता ती अनिशा जीवाला काव्याच्याच बाजूला बसवते आणि म्हणते, वा काय छान दिसताय ना तुम्ही, थांबा ना तुमचा एक आपण सेल्फी काढूया, असं म्हणून ती त्यांच्या त्यांचे फोटोज काढत असते. ते बघून नंदिनीला धक्का बसतो. आता जीवा त्यानंतर तिथून निघून जातो आणि काव्याला फोन येतो म्हणून काव्या बाजूला निघ निघून जाते फोनवर बोलत. ती मैत्रीण तिथे बसली असते. नंदिनी तिथे येते आणि म्हणते, तुमची खूप जुनी मैत्री आहे का? तेव्हा अनिशा म्हणते, हो, आमची कॉलेजमध्ये असल्यापासूनची मैत्री आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, हो का, छान, मग तू नक्की कोणाची मैत्रीण आहे, जीवा की काव्याची? तेव्हा ती म्हणते, जीवा आणि काव्याची दोघांची सुद्धा. ॲक्च्युली मी आहे काव्याची मैत्रीण, पण जीवा कसा काव्याचा बॉयफ्रेंड असल्यामुळे तो आम्हाला प्रत्येक वेळी तो तिला कॉलेजमध्ये भेटायला यायचा, त्यामुळे तिने आमचीसुद्धा ओळख करून दिली होती. तेव्हा नंदिनी म्हणते, काय, काव्याचा जीवा बॉयफ्रेंड? तेव्हा लगेच अनिशा म्हणते, हो, तुला माहीत नाही का, काव्या आणि जीवा एकमेकांवर, त्या दोघांचं प्रेम आहे एकमेकांवर, त्यांनी लव्ह मॅरेज केलं ना, त्या दोघांचं लग्न झालं आहे ना आता. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही, मी तर जीवाची बायको आहे. तेव्हा अनिशा म्हणते, चल काही बोलू नकोस, अगं काव्या आणि जीवाचं प्रेम होतं एकमेकांवर आणि ते दोघं लग्न करणार होते. आता नंदिनीला काव्याच्या मैत्रिणीने मोठा धक्काच दिलेला असतो. तेव्हा आता नंदिनी खालीच कोसळणार, तेवढ्यात नंदिनी स्वतःला सावरते आणि रूममध्ये येते आणि खूप रडत असते, विचार करते, म्हणजे जीवा आणि काव्याचं एकमेकांवर प्रेम होतं तरीसुद्धा दोघांनी न कोणालाच सांगितलं नाही आणि दोघंही आता स्वतःला त्रास करून घेत आहेत. म्हणजे त्या जे हाताचा स्टॅच्यू होता त्यावर जे म्हणजे जीवा आणि के म्हणजे काव्या. आता नंदिनीला सगळं हळूहळू आठवू लागतं आणि ती मैत्रीण अशी का म्हणत होती की हा बुके तुझ्यासाठी नाही काव्यासाठी आहे, काव्याला फुलं आवडतात, लग्नानंतर काव्या कशी दिसते हे त्याला बघाय तिला बघायचं आहे. म्हणजे जीवा आणि काव्याचं एकमेकांवर खरंच प्रेम आहे. आता मात्र नंदिनीला खूपच वाईट वाटतं. नंदिनी म्हणते, माझ्यासाठी माझ्या बहिणीने एवढा मोठा त्याग केला नाही, त्या दोघांना मला एकत्र आणलंच पाहिजे. त्यासाठी आता मी जर जिवंत नसेल तरच ते दोघं एकत्र येतील. म्हणून नंदिनी ही स्वतःच्या हाताची नस कापून घेते. आता जीवा रूममध्ये येतो आणि बघतो तर काय, नंदिनी खाली कोसळलेली असते आणि तिने हाताची नस कापून घेतलेली असते. जीवा बघतो तर काय, नंदिनी बेडवर आहे. आता त्याला धक्काच बसतो. नंदिनीला तो उचलतो, जोरात ओरडतो नंदिनी, आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आता घरात सगळ्यांना समजलेलं असतं आणि खूपच मोठा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.